बीड मध्ये भाऊ बहीण होतायत वरचढ, मराठा व इतर समाजामध्ये अस्वस्थता. मराठा आरक्षणाचे केंद्रबिंदू राहिलेल्या बीड जिल्ह्यात यावेळी लोकसभेची निवडणूक अतिशय रंगतदार होण्याची चिन्हे आहेत. त्याला कारणही तसेच आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री व भाजपाचे प्रमुख देवेंद्र फडणवीस यांनी राज्यात मराठा ओबीसी वाद लावला असे म्हटले जाते. या वादाचा परिणाम बीड जिल्ह्यात देखील मोठ्या प्रमाणात झाला असून याचा फटका पंकजा मुंडे यांना बसण्याची दाट शक्यता आहे. भाजपाने बीडमधून जरी पंकजा मुंडे यांना उमेदवारी दिली असली तरी अद्यापही शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीचा उमेदवार अजूनही निश्चित झालेला नाही. असे असले तरी दिवंगत आमदार विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे या बीडमधून राष्ट्रवादीच्या उमेदवार असण्याची शक्यता आहे. असे झाले तर या ठिकाणी मराठा ओबीसी हा वाद पुन्हा उफाळून येण्याची चिन्हे आहेत. सध्या बीड जिल्ह्यात धनंजय मुंडे याच रूपाने पालकमंत्रीपद हे मुंडे यांच्याकडेच आहे. तसेच मागील दहा वर्षापासून प्रीतम मुंडे यांच्या रूपाने खासदार देखील हे मुंडेच होते. यामुळे या जिल्ह्यात भाऊ बहीण हे वरचढ ठरत असल्यामुळे यावेळी काहीही झाले तरी पुन्हा मुंडे खासदार होता कामा नये, यासाठी मराठाबरोबरच इतरही समाज कामाला लागला आहे. तर मराठा समाजाने यावेळी पुन्हा जर गद्दारी केली तर विधानसभेच्या वेळी त्यांना याचा फटका बसल्याशिवाय राहणार नाही. यामुळे रमेश आडसकर, सुरेश अण्णा धस, जिजा देशमुख, प्रकाश सोळंके, गेवराईचे पंडित यांनी जर जरांगे पाटील यांच्या मताच्या विरोधात भूमिका घेऊन पंकजा मुंडे यांना निवडून आणण्याचा प्रयत्न केला तर त्यांचा देखील करेक्ट कार्यक्रम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. यामुळे हे नेते मंडळी मराठा समाजाचा द्वेष पत्करून कितपत प्रचार करतात यावर सर्व मराठा मतदार लक्ष ठेवून आहेत व काहीही झाले तर बीड जिल्ह्यात धनंजय मुंडे व पंकजा मुंडे वरचढ ठरल्या नाही पाहिजेत. तसेच पंकजा मुंडे निवडून आल्या तर धनंजय मुंडे यांना सुद्धा पुढील राजकीय वाटचाल काट्याकुट्याची असेल हे देखील नाकारून चालणार नाही.